ठरलं तर मग या मालिकेच्या तीन फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये प्रियाच्या मेहंदीची वाट लावण्यासाठी आणि प्रियाच्या जागी मेहंदीला इकडे आता सायलीला ठेवण्यासाठी जे काही कला आणि अद्वैत यांनी जबरदस्त प्लॅन केला तो प्लॅन आपल्याला यशस्वी होताना दिसणार. आणि मेहंदीच्या दिवशी प्रिया नाही तर सायलीच्याच हातावरती अर्जुनच्या नावाची कशी मेहंदी काढली जाणार आणि याच्यामध्ये अर्जुनने प्रियाच्या नावाची मेहंदी काढायला नको म्हणून कोणतं भयंकर पाऊल उचलले या व्हिडिओमध्ये सगळं सगळं पाहू. तीन फेब्रुवारीच्या भागामध्ये सायली विचार करत असते कसं मॅनेज करायचं, काय करायचं. त्याच वेळेला तिथे कुसुम येते आणि कुसुम म्हणते, सायली तू हे लग्नाचं बोलती आहेस पण या विषयावरती तू गंभीर आहेस ना? यावरती सायली सांगते, हो कुसुमताई, मी या विषयावरती गंभीर आहे, कारण ज्या परिस्थितीमध्ये माझं आणि अर्जुन सरांचं लग्न झालं ना त्यामुळे काहीच विधी करता नाही आले. बघितलंस ना, तू आणि चैतन्य सर असताना फक्त देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आमचं लग्न झालं, न चुडा न संगीत न मेहंदी न कोणतेही विधी. पण आता आता मला माझ्या नात्याला न्याय द्यायचा आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा हे सगळे विधी करतच मला माझं लग्न करायचं आहे. मला माझ्या अर्जुन सरांच्या सोबत हे सगळे क्षण जगायचे आहेत आणि त्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. कुसुम म्हणते, पण सायली याच्यामध्ये खूप रिस्क आहे. सायली म्हणते, हो, माझ्या प्रेमासाठी आता वाटेल ती रिस्कसुद्धा मी घ्यायला तयार आहे. असं म्हणत असतानाच तिकडे मधुभाऊ येतात आणि आता इकडे हा चैतन्य गडकरी इकडे आला होता, मला दिसला बाहेर, आपल्या घरात आला होता का तो? यावरती कुसुम सांगते, हो. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, बास करा हा, तुमचं हे प्रकरण अजून थांबलेलं नाही आहे का? यावरती आता इकडे सायली सांगते, प्रकरण कसलं प्रकरण? आमचं एकमेकांवरती प्रेम आहे, तो माझा नवरा आहे, अर्जुन सर माझा नवरा आहे. प्रकरण असतं ना तर ते कधीच संपलं असतं, पण पण हे प्रकरण नाहीये, हे आमचं प्रेम आहे आणि माझ्या नवऱ्यावरती असलेलं माझं प्रेम कधीही कमी होणार नाहीये. असं म्हणत सायली आता मधुभाऊंच्या चांगलीच विरोधात जाते. मधुभाऊ म्हणतात, तुला समजवणं म्हणजे पालथ्या घड्यावरती पाणी टाकल्यासारखं आहे. तुझं ना तुझं कासं झालं ना की कोणतीही गोष्ट तुला सांगायची तर तुला ऐकायचीच नाहीये. असं म्हणत रागारागात मधुभाऊ तिकडून आता निघून जात असतात. त्याच वेळेला त्याच वेळेला सायली खूप जोरदारपणे त्यांचा आती हात पकडते. त्यांचा हात पकडत सायली सांगते, मधुभाऊ आत्तापर्यंत प्रत्येक गोष्ट माझ्या मनाविरुद्ध झालेली आहे, प्रत्येक गोष्टीला मी कधीही हट्ट केलेला नाहीये. ज्या वेळेला मी अनाथ झाले ते सुद्धा माझ्या मनाविरुद्ध, माझे जन्मदात्री मला लहानपणीच सोडून गेले माझ्या मनाविरुद्ध, अनाथ म्हणून आश्रमात वाढले माझ्या मनाविरुद्ध. इतकंच काय तर अर्जुन सरांच्या सोबत मी जे लग्न केलं ना ते सुद्धा माझ्या मनाविरुद्ध. पण आज आज मी माझ्या मनासारखं करणार आहे. अर्जुन सरांसोबत लग्न होताना जरी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरीसुद्धा तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये अर्जुन सरांना आता आता माझा नवरा म्हणून स्वीकार केलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे कुणीही मला अर्जुन सरांच्या पासून आता वेगळं करू शकत नाही आहे, तुम्ही पण नाही. म्हणजे कसं आहे, तुम्ही परवानगी दिलीत आणि नाही दिलीत दोन्हीही परिस्थितीमध्ये मी हे लग्न करणारच आहे. पण मधुभाऊ, मला असं वाटतं तुम्ही जर का मला आशीर्वाद दिलात ना तर मला नक्कीच बळ मिळेल. मधुभाऊ विचार करा, तुमच्या या मुलीला मनाविरुद्ध वागण्यासाठी भाग पाडायचं आहे की तुम्ही तिला आशीर्वाद देऊन या सगळ्यामध्ये तिला सपोर्ट करणार आहात? असं म्हटल्यावरती अर्जुन सर माझ्यावरती तितकंच प्रेम करतात जितकं प्रेम मी त्यांच्यावरती करते, असं सुद्धा सायली मधुभाऊंना सांगते. त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात, तो तो तुझ्यावरती प्रेम करतो. अगं त्याने जर का तुझ्यावरती प्रेम केलं असतं ना तर प्रियासोबत लग्नाला तयार नसता झाला. यावरती सायली सांगते, प्रियासोबत लग्न करणं ही त्यांची मजबुरी आहे, कारण त्यांनी पूर्णाजीच्या वचनामध्ये अडकलेत आणि मला हे सगळं माहिती आहे, पण मी कोणत्याही वचनात अडकलेली नाही आहे ना, त्यामुळे मधुभाऊ मी माझ्या अर्जुन सरांच्या सोबतच लग्न करणार आणि हे नक्की आहे. तुम्ही मला आशीर्वाद दिलात तर मला खूप आनंद होईल. असं म्हणत सायली काही आपला हट्ट सोडत नसते आणि ती सांगत असते, तुम्हाला माहिती आहे मी एकदा मनामध्ये आणलं तर मी किती हट्टीपणा करू शकते आणि म्हणून म्हणून तुम्ही सुद्धा या लग्नाला मला परवानगी द्यावी असं मला वाटतं. असं म्हणत सायलीने आपली बाजू शेवटची मांडलेली असते. मधुभाऊ म्हणतात, मला माहिती आहे की माझी मुलगी खोल दरीमध्ये उडी मारायला निघाली, त्यानंतर ती होरपळणार आहे, म्हणून तिला मी वाचवण्याचा प्रयत्न करतोय, पण तुला ऐकायचंच नसेल, तुला दरीत उडी मारायचीच असेल तर तू मार, पण जखमांच्या शिवाय तुझ्या हाती काही लागणार नाहीये. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझा जन्मदात्रा बाप नसलो ना तरी सुद्धा हा बापच या जखमांवरती औषध लावण्यासाठी नक्की उपयोगाला येईल. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ आत्ता जे काही तुम्ही बोललात ना त्याला तुम्ही मला अडवत नाही आहात, हे न अडवणंच मी तुमचा आशीर्वाद समजते आणि मी लग्नासाठी तयार होते. असं म्हणत कोणत्याही परिस्थितीमध्ये परवानगी देऊ दे नको देऊ दे, अडवू दे नको अडवू दे, सायलीचं मात्र निश्चित असतं की आपल्याला लग्न करायचंच आहे. आणि मग मात्र ती मधुभाऊंच्या पायाशी बसते आणि मधुभाऊंना पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करते. मधुभाऊ समजण्याच्या पलीकडे असतात आणि ते रागारागात तिकडून आता निघून जातात. मधुभाऊ निघून गेल्यावरती इकडे आता कुसुम सांगायला लागते, काय गं सायली आता काय करणार आहेस तू? सायली म्हणते, मी जे मधुभाऊंना सांगितलं तेच करणार आहे. आता खऱ्या अर्थाने रंगणार आहे ती म्हणजे माझी मेहंदी आणि प्रियाच्या मेहंदीची कशी वाट लावायची ना हे आता मी बघते. असं म्हणत इकडे आता सायलीने मनाशी चंग बांधलेला असतो, ताबडतोब ती फोन काढते आणि ती कलाला कॉल करते. हॅलो कला, मी तुला सांगितलं होतं ना की आपल्याला काय करायचं आहे ते, प्रियाच्या मेहंदीची कशी वाट लावायची आहे हे तुला माहिती आहे ना?
चल मग कामाला लागायचं आहे. आत्ताच्या आत्ता तो प्लॅन आपल्याला वर्कआउट करायचा आहे. काहीही झालं तरीसुद्धा प्रियाच्या मेहंदीची वाट लागून त्याच दिवसाला माझ्या हातावरती मेहंदी काढली गेली पाहिजे. त्यासाठी तुला माहिती आहे ना आपल्याला काय करायचं आहे ते. मला तुझ्या मदतीची गरज आहे. तू ताबडतोब तिकडून निघून ये. आता आपला प्लॅन वर्कआउट करण्याची वेळ आली. असं म्हणत आता इकडे सायलीचं ऑलरेडी कलासोबत आधी बोलणं झालेलं असतं. कला तिला ही लग्न मोडण्यासाठी किंवा प्रियाला धडा शिकवण्यासाठी मदत करणार असते आणि आता कला यायला तयार होते. तोपर्यंत प्रिया आता मुद्दाम नाटक करत जनता चाळीमध्ये आलेली असते, जेणेकरून ओरडून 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 सगळ्यांना सांगता येईल तिला की माझं लग्न ठरले, ते पण सायलीच्या नवऱ्यासोबत माझं लग्न ठरले. आणि म्हणून ती आता त्या चाळीत येते आणि एका रूमच्या बाहेर येते. विद्या, विद्या काय करतेस तू, असं म्हणत ती विद्याला आवाज द्यायला लागते. त्यावेळेला विद्या बाहेर येते आणि आता सांगायला लागते तिला प्रिया, हे बघ माझं ना लग्न आहे, तर माझ्या लग्नाला तुला मेहंदी काढायला यायचं आहे. विद्या म्हणते हो, मी फक्त ब्रायडल मेहंदीच काढते. यावरती प्रिया सांगते बघ तेच तर सांगते ना, अगं माझं लग्न आहे, माझ्या लग्नात माझ्या हातावरती मेहंदी काढशील ना तू? विद्या म्हणते ठीक आहे, तू सांग तुझा मेहंदीचा सेरेमनी कधी आहे तो, मी तुझ्या मेहंदीच्या सेरेमनीला नक्की येईल. असं म्हणत ती आता इकडे बोलत असते. तोपर्यंत मुद्दामच प्रिया ओरडायला लागते, हे बघ उद्या उद्या माझी हळद, उद्या माझी मेहंदी आहे, लवकरात लवकर मेहंदीच्या ठिकाणी तू पोचशील ना, लवकर ये. असं म्हणत आता ती मुद्दाम सायलीच्या रूमच्या बाहेर ओरडायला लागते, ऐकलत का, ऐकलत का, उद्या माझी मेहंदी आहे, ती पण अर्जुन सुभेदारच्या समोर, ऐकलत का तुम्ही, असं म्हणत ती मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करत असते, जेणेकरून सायलीने बाहेर यावं, सायलीने हे ऐकावं, सायलीला वाईट वाटावं आणि सायलीने काहीतरी तमाशा करावा आणि त्यामुळे तिची ही सगळी नाटकं चालू असतात. तोपर्यंत आता इकडे सायली हे ऐकते. सायलीच काय, अख्ख्या जनता चाळीमधली लोकं आता बाहेर येतात आणि विद्या सांगत असते, अगं हो मी येणार आहे, तू कशाला इतकी ओरडतेस? यावरती प्रिया म्हणते नाही नाही तुला कळलं ना, उद्या उद्या माझं लग्न आहे. तोपर्यंत सगळे चाळकरी जमा होतात. तितक्यात आता तिकडे सायली सुद्धा येते. प्रिया म्हणते तू ऐकलंस ना, ऐकलंस ना मी काय बोलले ते, अगं उद्या माझं मेहंदी आहे हा, म्हणजे सॉरी हा मी तुला इन्व्हाइट नाही करू शकत, पण पण मी तुला इतकं सांगू शकते की उद्या माझी अर्जुन सोबत मेहंदी आहे. आता तू कितीही काही केलंस ना तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुला तुला कोणत्याही प्रकारे हे लग्न थांबवता येणार नाहीये किंवा तुला काहीही करता येणार नाहीये. असं म्हणत ती आता इकडे सायलीला ओरडून ओरडून सांगत असते. म्हणजे कसं आहे, मेहंदी, चुडा, संगीत हे सगळे सगळे विधी, हळद वगैरे होणार आहेत. हां, विधिवत पद्धतीने माझं लग्न होणार आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता काहीही लग्न हे थांबवण्याचा तू प्रयत्न सुद्धा करू नको. यावरती आता सायली सांगायला लागते, अगं हो कळलं मला की तुझं लग्न होणार आहे, तू लग्न करणार आहेस, तू नवरी होणार आहेस, पण तू इतकं ओरडून ओरडून का सांगत आहेस? यावरती प्रिया म्हणते, अगं तुझ्या नवऱ्यासोबत माझं लग्न होणार आहे ही गोष्ट तुला काही कळतच नाहीये का? काय चाललंय काय तुझं? तू या सगळ्या गोष्टी इतक्या लाईटली कशा काय घेऊ शकतेस? यावरती सायली म्हणते, माझं सोड ग, पण तू इतक्या ओरडून ओरडून का सांगत आहेस? काय गरज पडले तुला ओरडून ओरडून सांगायची? यावरती आता इकडे सायलीला प्रिया म्हणते, तू डोक्यावरती पडलेस काय ग? तुझं चाललंय काय? म्हणजे तुला समजत नाहीये का की तुझ्या मेंदूपर्यंत पोहोचत नाहीये की मी काय बोलतीये ते? तुला या सगळ्यामध्ये समजायला पाहिजे, असं म्हणत ती आता जोराजोरात अजून ओरडायला लागते. त्यावरती सायली म्हणते, हे बघ, असं ओरडतात ना त्याच वेळेला त्या माणसांची मेंटॅलिटी समजते. तू ओरडून ओरडून सांगत आहेस कारण तुला खात्री नाही आहे का की तुझं उद्या मेहंदी होणार आहे, तुझं लग्न होणार आहे ते? कारण कसं आहे, अर्जुन सरांच्या नावाचं मंगळसूत्र अजूनही अजूनही मी माझ्याच गळ्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे तू बिलकुल काळजी करू नको. तू कितीही आदळआपट केलीस ना तरी अर्जुन सरांची बायको मीच असणार आहे. यावरती प्रिया म्हणते, तू डोक्यावरती पडलीस काय ग? अगं आमच्या लग्नाच्या पत्रिका छापल्या गेल्यात, पत्रिका वाटल्या गेल्यात आणि तरी सुद्धा अजून तुला असंच वाटतंय की या सगळ्यामध्ये तुझं लग्न होणार आहे? यावरती सायली सांगते, हो, म्हणजे तूच घातलेला मंडप, तूच इन्व्हाइट केलेले लोक, तूच केलेले सगळे विधींची तयारी, या सगळ्यावरती तिथे फक्त नवरीच्या जागी मी असणार आहे आणि माझं लग्न अर्जुन सरांसोबत होणार आहे, कारण ऑलरेडी मी अर्जुन सरांची बायको आहे. तू आमचा डिवोर्स जरी केला असलास ना, आमच्या डिवोर्सचे पेपर जरी सबमिट केले असलेस तरीसुद्धा तरीसुद्धा अर्जुन सरांसोबत लग्न करण्याचा जो मान आहे ना तो मान माझाच असणार आहे. कारण काहीही झालं तरी उद्याची मेहंदी पण माझ्याच हातावर लागणार, हळद पण मलाच लागणार आणि लग्न पण माझ्यासोबत होणार. त्यामुळे कोणत्याही प्रकारची तू आता घाई करण्याची काही गरज नाहीये. त्यावरती ती विद्या म्हणते, काय ग, उद्या मी यायचं आहे की नाही यायचं आहे? म्हणजे ज्या कॉन्फिडेंटली सायली बोलत असते त्यामुळे विद्याला पण टेन्शन येतं की नक्की ह्या प्रियाची मेहंदी आहे की नाही, हिचं लग्न आहे की नाही. यावरती प्रिया म्हणते, तुला एकदा सांगितलं ना, काय वेड्यासारखं विचारतेस? मी बोलले ना तुला की माझी मेहंदी आहे म्हणून, तू ये, तुला काय करायचंय, तुला पैशाशी मतलब असला पाहिजे, असं म्हणत प्रिया तिच्या अंगावरती खेकसते आणि तिला लवकरात लवकर यायला सांगते. सायली या सगळ्यामध्ये आता विचार करत असते, या प्रियाचा काटा काढण्यासाठी तिचा पुरा प्लॅन ठरलेला असतो.
इकडे आता मेहंदीच्या दिवशी अर्जुन सतत चैतन्याला कॉल करत असतो, पण चैतन्याचा कॉलच लागत नसतो, कारण चैतन्याचा नंबर मुळातच ब्लॉक करून ठेवलेला असतो आणि त्यामुळे तो कॉल लागत नसतो. आणि आता इकडे अर्जुन विचार करतो, हा मला भेटायला पण नाही आला, मी यांना सायलीची ओढणी द्यायला सांगितलं तिथपासून हा मला भेटायला नाही आला, नक्की चाललंय तरी काय, याचा फोनसुद्धा लागत नाहीये असं म्हणत आता इकडे अर्जुन खूप चिंतेत असतो आणि कंटिन्युअसली चैतन्याला कॉल करत असताना तिकडे येतो अश्विन. अश्विन म्हणतो, दादा काय तू अजून तयार नाही झालास? अरे तुझ्या मेहंदीची तयारी आहे ना. यावरती अर्जुन म्हणतो, अरे चैतन्य कुठे आहे? चैतन्य माझा फोन नाही उचलत आहे, चैतन्याला फोन लागत नाहीये किंवा चैतन्य इकडे आला पण नाहीये, नक्की काय झालंय? यावरती अश्विन खोटं खोटं सांगायला लागतो, अरे तुला माहिती आहे का, डॅडांनी लग्नाच्या कामासाठी चैतन्याला बाहेर पाठवलेलं आहे आणि म्हणून तो इकडे नाहीये. यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, अरे पण तो कामासाठी जरी बाहेर गेला असला तरी तो मला कॉल का नाही उचलत आहे माझा, किंवा माझा कॉल का नाही लागत आहे? अश्विन गडबडतो आणि आता याला काय सांगायचं असं म्हणत अश्विन आता म्हणायला लागतो, अरे नाही, तो जिथे गेला आहे ना तिथे रेंजचा प्रॉब्लेम असू शकतो, असं काय करतोयस, त्यामुळे चैतन्याला कॉल लागत नसेल, तू नको काळजी करूस, त्याला रेंज ज्या वेळेला येईल ना त्यावेळेला तो तुला नक्कीच कॉल करेल असं म्हणत आता इकडे अश्विन आपली बाजू सावरून घेत असतो, जेणेकरून अर्जुनला समजायला नको असतं की चैतन्याला प्रियाने हकलून दिलाय किंवा प्रियाने त्याला या घराबाहेर काढलेला आहे, त्यामुळे ती बाजू सावरतच तो हे सगळं बोलत असतो. हे सगळं चालू असताना मग आता अर्जुन विचार करतो, पण असं कसं, चैतन्य मला सांगितल्याशिवाय कोणतीही गोष्ट करणार नाहीये. अश्विन म्हणतो, ते सगळं जाऊ दे, पण एक गोष्ट लक्षात घे, अरे आज तुझी मेहंदी आहे आणि मेहंदीसाठी प्रिया किती एक्सायटेड आहे, तन्वी एक्सायटेड आहे, तुला माहिती आहे ना? अरे तिने मेहंदीवालीला स्पेशली सांगून ठेवलेलं आहे की तुझ्यासुद्धा हातावरती मेहंदी काढायची आहे आणि त्यामुळे त्यामुळे तू लवकरात लवकर तयार हो आणि खाली ये बरं. आता ज्या वेळेला अश्विनने सांगितलेलं असतं की मेहंदी हातावरती काढायची आहे, मग अर्जुनचा रागाचा पारा चढतो. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मेहंदी काढायची ती फक्त आणि फक्त सायलीच्याच नावाची, या तन्वीच्या नावाची मेहंदी जीव गेला तरी मी काढणार नाही हे आता अर्जुनने मनाशी पक्क करून ठेवलेलं असतं. त्यामुळे अर्जुन आता मेहंदी न काढण्यासाठी स्वतःला सुद्धा आता डॅमेज करून घेण्याचा पुढे मागे बघत नाही आणि आता तिथे असलेला काचेचा ग्लास आपल्या हातात घेतो आणि त्याच्या डोक्यामध्ये, डोळ्यामध्ये, आठवणीमध्ये एकच शब्द येत असतो, सायली सायली सायली. आणि अश्विनचे शब्द कानात घुमत असतात की तन्वीने मेहंदीवालीला बोलवलंय आणि तुझ्या हातावरती पण मेहंदी काढायची आहे, तुझ्या हातावरती पण मेहंदी काढायची आहे. हे शब्द घुमत घुमत तो आता तो काचेचा ग्लास घेतो. काचेचा ग्लास घेतल्यावरती आता तो तो ग्लास त्या हाताने फोडून टाकतो. ग्लास फुटतो, सगळ्या काचा सगळ्या काचा खाली पडतात आणि हाता रक्तबंबाळ होतो. काचांवरती रक्त पडायला लागतं, सगळीकडे रक्तच रक्त, हात रक्ताने माखलेला असतो. आणि अर्जुनच्या तोंडावरती वेदना असण्याच्या ऐवजी अर्जुनच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू असतं. कारण कारण त्याने आता इकडे प्रियाची मेहंदी काढायला नको नावाची म्हणून आपला हात डॅमेज करून घेतलेला असतो आणि आता त्यामुळे त्यामुळे आता त्याला काहीही झालं तरीसुद्धा मेहंदी काढायला लागणार नसते. आणि अर्जुनसाठी हे आनंदाचं असतं, कारण हातावरती जर का मेहंदी निघेल तर ती फक्त आणि फक्त सायलीच्याच नावाची हे त्याला माहिती असतं आणि म्हणून म्हणून त्याने आपला हात डॅमेज केलेला असतो आणि तो फक्त सायलीला आठवत असतो. रक्तबंबाळ हाताने अर्जुन आता तिथेच बसून राहतो. इकडे तोपर्यंत प्रिया आणि अस्मिता या दोघी जणी लॉनमध्ये असतात आणि मेहंदीची तयारी चालू असते. अस्मिताला प्रिया म्हणते, काय झालं, अजूनही राहिली कुठे विद्या, मेहंदीवाले का नाही आली? यावरती कल्पना म्हणते, असं काय करताय, अगं येईल ती, तुमची किती गडबड चालले. तितक्यात तिथे विद्या येते आणि तन्वी मी आलेली आहे असं म्हणते. त्यावरती प्रिया म्हणते, अगं किती वेळ लावलास, किती वेळ वाट बघतेय तुझी, आज माझी मेहंदी आहे, तुझं काय चाललेलं आहे? आणि त्यावेळेला विद्या म्हणते, अगं काही नाही, मी शोधत शोधत इथपर्यंत आलेली आहे, तू काळजी करू नको, मी वेळेमध्ये तुझी मेहंदी काढून देईन. प्रिया तिच्यावरती चिडते आणि तुला वेळेमध्ये मुक येता येत नाहीये का असं म्हणते. आणि हे काय हात हलवतच आलीस का फक्त, म्हणजे मेहंदी वगैरे कुठे आहे, मेहंदी नाही का तुला आणता आली? यावरती अद्वैत म्हणतो, मेहंदी ना, मेहंदी इकडे आहे. अद्वैतला पाहिल्यावरती इकडे आता सांगायला लागते कल्पना, अरे अद्वैत तू आलास असं म्हणत ती अद्वैतचं स्वागत करते. अद्वैत म्हणतो, हो माझ्या जिगरी दोस्ताची मेहंदी आहे आणि मी येणार नाही असं कधी होईल का? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, हा ना अद्वैत अर्जुनचा लहानपणीपासूनचा मित्र आहे आणि आता अर्जुनची ओळख, अर्जुनच्या बायकोची मी तुला ओळख करून देते असं म्हणत कल्पना सांगते, ही तन्वी ही अर्जुनची होणारी बायको आहे असं म्हणत कल्पना तिला आता ओळख करून देते. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो, त्यावरती अद्वैत म्हणतो, अच्छा ही बायको आहे का? आणि आता इकडे कल्पना म्हणते, तू कसा काय इकडे? त्यावरती तो म्हणतो, ही मेहंदीवाली आहे ना, ही इकडे येत होती तर मी तिला लिफ्ट दिली. त्यावरती अस्मिता म्हणते, पण तुमच्याकडे मेहंदी कशी? त्यावरती आता तो विचारतो, मी हिला विचारलं कुठे मेहंदी काढायची आहे, हिने मला सांगितलं की अर्जुनच्या हातावरती मेहंदी काढायची आहे, मग माझ्या जिगरी दोस्तासाठी मेहंदी आणण्याचं काम मीच करणार ना, म्हणून मी मेहंदी घेऊन आलोय, तुम्ही चिंता करू नका, आता अर्जुनच्या हातावरती मस्तपैकी मेहंदी काढली जाणार आहे असं म्हणत इकडे आता अद्वैत सगळी गोष्ट सांगत असतो, पण खरी गोष्ट ही असते की प्रियाची मेहंदी खराब करण्यासाठी अद्वैतने शेणाची मेहंदी आणलेली असते आणि त्यामुळे प्रियाच्या हातावरती मेहंदी तर निघणार असते, पण ती घाणेरडी शेणाच्या मेहंदीमुळे रंगणार पण नसते मेहंदी आणि काही पण नसतं आणि घाणेरडा वास मात्र प्रियाला येणार असतो. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, बरं झालं तू आलास, बऱ्याच दिवसांनी आपली भेट झालेली आहे. अर्जुन त्याच्या रूममध्ये आहे, तू त्याला भेटलास ना तर त्याला सुद्धा बरं वाटेल. अद्वैत म्हणतो, हो मी अर्जुनला भेटायला जाणारच आहे. तोपर्यंत इकडे आता कुसुम सांगते, सायली अगं किती गोड दिसतेस तू, म्हणजे साधेपणात सुद्धा सौंदर्य असतं ना हे तुझ्याकडे बघून कळतं. यावरती सायली म्हणते, मग कुसुमताई हे सांगताना तुझे डोळे का बरं भरून आलेत? यावरती कुसुम म्हणते, मला खूप टेन्शन आलंय ग, गोष्टी सुरळीत होतील ना? यावरती सायली म्हणते, तू काळजी करू नकोस, मी जर का मनाने ठरवलेलं आहे ना तर सगळ्या गोष्टी नीटच होणार आहेत, अजिबात काळजी करू नकोस. तितक्यात तिथे कला येते आणि तर काय, आता जर का गोष्टी ठरल्यात तर सगळ्या नीट होणारच आहेत ना. आणि कला आणि अद्वैत इकडे आलेले आहेत असं म्हणत कला आता सायलीला मिठी मारते. दोघी मैत्रिणी भेटतात आणि कला सांगायला लागते, अगं तू कोल्हापूरला यायचं पूर्ण टाळूनच दिलंस, म्हणजे मला आईने सांगितलं की तू कोल्हापूरला येणार होतीस म्हणून मी किती आनंदात होते, पण अचानकपणे तुझं कॅन्सल झालं. बरं झालं कॅन्सल झालं ते, एका अर्थाने तू इथे थांबलीस तेच बरं झालं. मला तुमची लव्ह स्टोरी सगळी समजले, तू काळजी करू नकोस, तुला आणि अर्जुनला एकत्र आणण्यासाठी जे काही करायचं ना ते मी करणार आहे. आता तू आणि अर्जुन कायमचे एकत्र होणार आणि त्या प्रियाचा आपण पत्ता कट करायचा आहे. मी चांदेकरला तिकडे पाठवलंय त्यांच्या घरामध्ये आणि ते आता या सगळ्यामध्ये काय करेल ना चांदेकर तुला माहीत नाहीये. प्रियाच्या मेहंदीची कशी वाट लावणार आणि तुझी मेहंदी अर्जुनच्या नावाची कशी रंगणार हे पण मी तुला सांगते असं म्हणत आता मात्र इकडे दोघी जणी खूप खुश असतात. आणि आता कला सांगते, इकडे सायली सांगते, तू आलीस ना म्हणून मला खूप आनंद झालेला आहे. आणि सगळा प्लॅन कळाल्यावरती कुसुम सुद्धा खूप खुश होते. त्यावरती कला सांगते, जर अद्वैत आणि कला हे दोघं जण एकत्र असतील ना तर तुला कोणत्याही बाबतीत चिंता करायची गरज नाही, तुझं लग्न होणारच. इकडे कला सायलीच्या हातावरती मेहंदी काढते, त्याच्यामध्ये अद्वैतचं पण नाव लिहिते आणि ती सांगते, काहीही झालं तरी आता मिशन मेहंदी हे पूर्ण होणार आहे. तोपर्यंत इकडे आता तिच्या हातावरती अर्जुनच्या नावाची मेहंदी रंगते आणि अर्जुनला भेटायला अद्वैत येतो. अद्वैत त्याला सांगायला लागतो घडलेला प्रकार. त्यावरती अर्जुन सांगतो, माझ्या मनात फक्त आणि फक्त सायली आहेत, सायलीच्या विषयी जे प्रेम मला वाटतं ते इतर कोणाविषयी मला वाटत नाही, मी सायलीशिवाय जगू शकत नाही. अद्वैत मनातल्या मनात विचार करतो, काहीही झालं तरी मित्रा तुझं लग्न सायलीसोबतच व्हायचं यासाठी मी आलेलो आहे. आता अद्वैत आणि कला नक्की काय धमाल करणार, प्रियाची मेहंदीची कशी वाट लावणार, सायलीची मेहंदी कशी रंगणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.